दिगंबर जैन पंथाचे सुखसागरजी महाराज यांची पदयात्रा नंदनगरीत. दिगंबर जैन समाजाचे गुरुवर्य सुखसागरजी महाराज यांची पदयात्रा नंदनगरीत दाखल झाली. कर्नाटक ते व्हाया महाराष्ट्र, मध्य प्रदेश राज्यात ही पदयात्रा जाणार आहे. वीर शिरोमणी सुखसागरजी महाराज यांनी कर्नाटक राज्यातील बेळगाव येथून सुरू केलेली पदयात्रा मध्य प्रदेश राज्यातील जबलपूरपर्यंत प्रवास होणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध मांगीतुंगी येथून निघालेली पदयात्रा मंगळवारी सकाळी नंदनगरीत दाखल झाली. या प्रसंगी नवापूर चौफुली येथून दिगंबर जैन समाजातर्फे महिला पुरुषांनी सुखसागरजी महाराज यांचे स्वागत केले. त्यानंतर भक्तिगीतांनी बँड वाद्याच्या तालासुरात पदयात्रा साक्री नाकामार्गे कोहिनूर टॉकीज, बाबा गणपती परिसर, टिळक रोड, सोनारखुंट, गणपती मंदिर चौक, माणिक मार्गे दे दिगंबर जैन मंदिरात समारोप झाला. दिगंबर जैन समाजाचे आद्य गुरु प्रातस्मरणीय संत शिरोमणी आचार्य एक हजार आठ श्री विद्यासागरजी महामुनिराज महाराज यांच्या तारखेनुसार पुण्यस्मरण दिनानिमित्त मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी योगायोगाने पदयात्रा नंदनगरीत आली. हे औचित्य साधून सुखसागरजी महाराज यांच्या सानिध्यात जैन मंदिर येथे विधान, आरती आणि विविध धार्मिक उपक्रम झाले. बँडवरील भक्तिगीतांनी शहरवासियांचे शोभायात्रेद्वारे लक्ष वेधून घेतले. पदयात्रा यशस्वीतेसाठी दिगंबर दिन समाज, महिला, पुरुष, युवक आणि युवती यांनी परिश्रम घेतले. शोभायात्रा मार्गावर शहर पोलीस तसेच वाहतूक शाखा आणि गृहरक्षक दल जवान, महिला होमगार्ड यांनी सहकार्य केले. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.